दाखवायची म्हणजे मामा शेतकरी आपला मी शेतकरी येतो आम्हाला काय तुम्हाला बोलायचं शेतकरी खोट बोलत नाही एक ती गोष्ट दुसरं लोकांचे जे पाद्र्या काढल्या होत्या त्या झाकून ठेवत्या तशाच बघून गेल्या बैलगाड्या बैलगाड्या होऊन गेल्या काही गेल्या कोंबड्याचे शेड गेले त्याच्यानंतर एका गावात मी गेलो होतो त्या गावात ना कांद्याची शेड कांद्याचे नाही आपलं उडीद उडीद होता पूर्ण लॉटत गेला देऊ जवळपास पंचवीस दिसतो पंचनामे करून अहवाल घेऊन तातडीची मदत केला काहीच्या घरात तेल मीठ नाही राहिलं काहींच्या घरात धान्य वाहून गेलं थोडं शासनाच्या होती ना काकापनी तस येत ना तुमच्याच घेत नाही ते आज बी इथं तस आहेत त्या गावात चाललो होत काका भेटले म्हणजे सरसकट घेऊन टाका हे लोकाला ठेवू नका राम राम સગી યાદી દેતો મેલપી દે કડી એક મેન નદી કડી તરફ નદી વગર જ मामा जास्त जास्त वेळ घेत नाही परंतु आता हे सगळे कामाला लागले तिकडे काही लोक गुतले होते ते धस साहेबांनी आजबी साहेबांनी ते बाप्पाने त्यांनी सगळ्यांनी मिळून हे लोकांना सहकार्य केलं पण आज तातडीचं काही एक सांगा की त्यांना अन्न धान्य द्यायचं एक थोडं सरकारच्या वतीनं अर्जंट सांगा हा आणि तर सकटच करा आता